Vaishali Mejwaniमध्ये आज आपण ही खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी Gulab puri कशी तयार करायची ते पाहणार आहोत. इथे तुम्ही याचा आवाज ऐकला असेल, अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी पुरी बनवून तयार झालेली आहे. तर अगदी अशीच पुरी तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे आपल्याला ही Gulab puri तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी सव्वा वाटी इतका मैदा एका भांड्यात काढून घेतलेला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि एक चमचाभर साजूक तूप इथे मी घालून घेतलेलं आहे. साजूक तूप नसेल तर तुम्ही याऐवजी डालडा देखील वापरू शकता. आता हे तूप या पिठाला अगदी व्यवस्थित सगळीकडून चोळून घ्यायचं आहे आणि याची मूठ वळून पाहायची आहे. या पद्धतीने मूठ वळली गेली म्हणजे हे पीठ आणि हे तूप छान असं एकत्रित झालेलं आहे. आता या पुरीचं पीठ मळण्यासाठी आपण इथे दुधाचा वापर केलेला आहे. तर थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी इतकं दूध घेतलेलं आहे आणि यामधील थोडं थोडं दूध घालून याचा गोळा अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तर जास्त सैलसर किंवा घट्टसर असा गोळा न तयार करता मध्यम घट्टसर असा हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने गोळा तयार करून झाला की झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटं हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही एक तासभर देखील हे पीठ मुरण्यासाठी ठेवून देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता इतकं पीठ मळण्यासाठी अर्ध्या वाटीमधलं अर्ध दूध मी वापरलेलं आहे आणि हे पीठ या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. तर इथे मी पाऊण वाटी इतकी साखर घेतलेली आहे आणि यामध्येच पाऊण वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर या साखरेचा पाक आपल्याला तयार करून घेत असताना साखर विरघळली की मधून मधून चेक करून एक तारी पाक आपल्याला याचा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. चमच्यावर थोडासा पाक घेऊन थोडा थंड करायचा आणि बोटांनी या पद्धतीने याची तार आपल्याला चेक करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता एक सिंगल तार निघत आहे, म्हणजे आपला हा पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता हा पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि इथे आपण ही Gulab puri तयार करत असल्यामुळे अर्धा छोटा चमचा गुलाब पाणी हे आपण या पाकामध्ये घालून घेणार आहोत. इथे तुमच्याकडे जर गुलाब पाणी नसेल तर तुम्ही रोज इसेन्स देखील वापरू शकता. तर दोन ते तीन ड्रॉप रोज इसेन्सचे तरी या पाकामध्ये टाकले तरी याचा छान असा फ्लेवर तयार होतो. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये आपण दीड चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये दोन चमचे इतकं तूप घालायचं. हे दोन्ही जिन्नस आपल्याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपलं तयार झालं म्हणजे आपला हा साठा तयार झाला की आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याला दहा मिनिटं झालेली आहेत. ते हाताने परत एकसारखं करायचं आणि याचा मोठा गोळा तयार करून पोलपाटावर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने याची पोळी लाटून घ्यायची आहे.
इथे आपण हे पुरीसाठीचं पीठ तयार करत असताना जास्त पातळ मळलं तर पुरी आपल्याला अगदी व्यवस्थित कुरकुरीत तयार करता येणार नाही आणि सोबतच जर जास्त घट्ट मळलं तर पुरी क तयार करत असताना याची पोळी आपल्याला लाटून घेता येणार नाही. त्यामुळे मध्यम घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आता चौकोनी आकारामध्ये आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं मध्यम मऊसर तयार झालं असल्यामुळे आपण ही झटपट लाटून घेऊ शकतो आणि या प्रकारे ती अगदी व्यवस्थित स्प्रेड देखील होत आहे. आता यावर आपण एक चमचाभर साठा लावून हाताने तो पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून या पद्धतीने आपल्याला याचे फोल्ड करून घ्यायचे आहेत. फोल्ड करून परत आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत आपण साठा लावून या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा आपण हा साठा लावून ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे आपण जी पुरी तयार करणार आहोत त्यांना छान लेअर तयार होतात. इथे आपण तुपाचा साठा तयार केल्यामुळे ही पुरी जी आहे ती अगदी खुसखुशीत तयार होते. आता आपण परत एकदा लाटून घेणार आहोत आणि लाटून झाल्यानंतर परत साठा लावून फोल्ड करून या प्रकारे त्याची पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी लाटून घेत असताना चौकोनी आकारामध्ये शक्यतो लाटून घेतलेली आहे, म्हणजे आपलं जास्त पीठ वाया जात नाही. इथे आपण प्रत्येक वेळेला ही पोळी लाटून झाल्यानंतर त्यावर साठा लावून कोरडं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. शक्य तितक्या जास्त वेळ आपल्याला ही पोळी फोल्ड करून त्यावर साठा लावून अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे, म्हणजे पुरीला छान पदर सुटले जातात आणि पुरी अतिशय खुसखुशीत तयार होते. आता अगदी शेवटला आपण साठा लावून घेतलेला आहे आणि या प्रकारे फोल्ड केल्यानंतर परत आपण ही थोडीशी लाटून घेणार आहोत आणि साईडच्या कडा आपल्याला कट करून झाल्यानंतर ह्याच्या लांब आकाराच्या पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता या पट्ट्या कट करून घेतल्या की अशा पद्धतीने हातावर घेऊन फोल्ड करायची आणि पट्ट्यांची ज्या दोन्ही बाजू आहेत त्या आपल्याला गव्हाच्या पिठाच्या पेस्टने चिटकवून घ्यायच्या आहेत. तर इथे गव्हाच्या पिठामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून ही पेस्ट तयार करून घेतली होती आणि ती हलकीशी पेस्ट आपल्याला या पट्टीवर दोन्ही टोकांना लावून या पद्धतीने आपल्याला ही पुरी तयार करून घ्यायची आहे. या पुरी तयार करत असताना ज्या साईडच्या कडा निघालेल्या आहेत त्या देखील तुम्ही कुरकुरीत अशा तळून चहासोबत स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. आता दोन्ही टोकं चिटकवून झाल्यानंतर पुरी आपल्याला मधल्या साईडनी फोल्ड करायची आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी गोल आकाराची आपली ही पुरी तळण्यासाठी तयार झालेली आहे. याच प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण पुऱ्या तयार करून घेतल्या की त्या खुसखुशीत तयार होतात आणि याला छान लेअर देखील सुटले जातात. इथे तुम्ही बघू शकता दुसरी पुरी देखील मी या पद्धतीने तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. आता इथे तुम्ही मधल्या साईडला देखील हलकीशी पेस्ट लावून घेऊ शकता आणि ही पुरी या पद्धतीने फोल्ड करून थोडीशी प्रेस करून तयार करू शकता. अशा प्रकारे आपण इथे सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता पुरी तळण्यासाठी तेल आपल्याला सुरुवातीला कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल गरम होण्यापूर्वीच यामध्ये आपल्याला पुरी घालून घ्यायची आहे आणि शेवटपर्यंत मंद आचेवरच आपल्याला ही पुरी कुरकुरीत आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे.
जरी पुरी तळत असताना तेल तुम्ही मोठ्या आचेवर ठेवलं तर पुरी नरम तयार होते आणि ती कुरकुरीत देखील तयार होत नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण कचोरी वगैरे तळतो त्याच पद्धतीने आपल्याला सुरुवातीपासून तेल हे मंद आचेवरच ठेवून ही पुरी सोनेरी रंगावर कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता तेलात पुरी घातल्यानंतर यावर सुरुवातीला जास्त बुडबुडे आले नाहीत. जशी जशी पुरी तळली जाईल तसं तसं याला बुडबुडे यायला लागतात आणि पुरी तरंगून वर यायला लागते. या पद्धतीने तेलावर पुरी तरंगून आली की मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे. आता ही पुरी आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळली गेली की यावरचे बुडबुडे कमी होतात आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी रंगावर भरपूर असे लेअर सुटलेली ही आपली पुरी तळून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. आता आपण इथे पुऱ्या तयार करून घेतल्या की लगेचच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पाक थंड न होता गरम असतानाच यामध्ये ह्या पुऱ्या डीप करून काढायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी पुरी आपली खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली तयार झाल्यानंतर आपण जो पाक तयार केला होता तो गरम असतानाच त्यामध्ये या पद्धतीने पुऱ्या आपल्याला घोळवून घ्यायच्या आहेत किंवा डीप करून घ्यायच्या आहेत. तर फक्त उलटपुलट करून आपल्याला या पुऱ्या यामध्ये घोळवून घ्यायच्या आहेत आणि या पाकाची एक पातळ लेअर या पुऱ्यांवर आली पाहिजे. इथे जर पाक आपला थंड झाला तर तो खूप घट्टसर तयार होतो आणि जर पाक घट्ट झाला तर तुम्ही एक ते दोन चमचे पाणी घालून हा परत गरम करून घेऊ शकता आणि या पद्धतीने या पुऱ्या यामध्ये घोळवून घेऊ शकता. इथे जरी पुरी तयार करत असताना गॅस आपण मंद आचेवर ठेवून तळून घेतला नाही तर पुऱ्या नरम पडण्याची शक्यता असते. सोबतच जर पाक पातळ झाला तरी देखील पुरी ही नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पाक पातळ न करता एक तारी पाक तयार करून आणि मंद आचेवर पुऱ्या तळून घेऊन ह्या खुसखुशीत अशा पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. शेवटला यावर आपण गुलाबाच्या पाकळ्यांनी ही पुरी सजावट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली खमंग खुसखुशीत अतिशय रुचकर एका वेगळ्या पद्धतीची Gulab puri तयार झालेली आहे. ही खायला अतिशय रुचकर तयार होते आणि दिसायला देखील अप्रतिम दिसते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.